नमस्कार, मी राधिका आणि राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, आज आपण एकदम कुरकुरीत आणि चमचमीत अशा चमकुऱ्याच्या वड्या तयार केलेल्या आहेत. एकदम सोपी पद्धत आहे आणि पारंपरिक रेसिपी आहे. चमकुरा हा आरोग्यासाठी देखील चांगला असतो. चमकुऱ्यामुळे किडनी स्टोन बरा होतो, तेच नाही तर पोट देखील आपलं यामुळे साफ होतं आणि पोटाचे आजार देखील कमी होतात. त्यामुळे चमकुरा हा आठवड्यातून 2 वेळा खाल्लाच पाहिजे. तर अशा ह्या आरोग्याला पोषक असणाऱ्या आणि खायला देखील चटपटीत असणाऱ्या चमकुऱ्याच्या वड्या तयार करायला घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, या ठिकाणी मी चमकुऱ्याच्या वड्या तयार करण्यासाठी 10 ते 12 कोवळी कोवळी अशी चमकुऱ्याची पाने घेतलेली आहे. पानं मी या ठिकाणी छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपण सारणाची तयारी करून घेऊया. यावरती सारण लावायचं आहे, त्याची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी 1 वाटी बेसन टाकून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. वडीला चांगला कुरकुरीतपणा यावा यासाठी 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा, 1 चमचा लसूण पेस्ट, कोथिंबीर थोडीशी, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया छान. आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी करून पानावरती बसेल असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं चिमूटभर सोडा टाकून घ्यायचा आहे खाण्याचा. बघा, अशा पद्धतीने आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आपल्या चमकुऱ्याच्या पानाला बॅटर चिकटलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपण लगेच आता वड्या तयार करायला घेऊया. तर बघू शकता, कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण सारण लावून घेऊया पानाला. पानावरती अशा पद्धतीने आपल्याला सारण लावून घ्यायचं आहे. नंतर असं फोल्ड करायचं आहे आणि अशीच वडी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे.
बघू शकता आपल्या वड्या एकदम छान अशा फुलत आहेत, कारण की यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे एकदम छान अशा कुरकुरीत देखील होतात आणि फुगतात देखील वड्या. तर बघा आपली चमकुऱ्याची वडी एकदम छान अशी कुरकुरीत आणि तांबूस रंग आलेला आहे वडीला. आता आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण सर्व वड्या तयार करून घेऊया. ह्या वड्या आपण खिचडीसोबत, भातासोबत खाऊ शकतो. एकदम छान अशा जबरदस्त अशा लागतात वड्या. फक्त नाश्ता म्हणून देखील तुम्ही ह्या वड्या करून खाऊ शकता. आणि वेळ देखील खूप कमी लागतो. आपण नेहमीच चमकुऱ्याची भाजी, चमकुऱ्याचं वरण हे तर नेहमीच बनवतो, पण अशा वड्या तुम्ही एखाद्या वेळेस करून चमकुऱ्यामुळे किडनी स्टोनचा प्रॉब्लेम कमी होतो, त्यामुळे चमकुरा हा आहारामध्ये असायलाच पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण सर्व वड्या तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्या चटपटीत, कुरकुरीत आणि टेस्टी अशा चमकुऱ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.